रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महानगरपालिका अधिकाऱ्यांना काहींना नोटीस आणि काहींना मुंबई बोलवलं आहे. नेमकं काय तुमचं होतं?
महानगरपालिका चंद्रपूरच्या आज अनुसूचित जाती जनजाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने आढावा घेताना अनेक पद्धतीच्या त्रुट्या, कार्यालयीन त्रुट्याच निव्वळ नाही तर चुका केल्याचं आणि हेतुपुरस्सर केल्याचं मला आढळलेलं आहे. चंद्रपूर महानगरपालिकेच्या आयुक्तांना या सर्व विषयाच्या अनुषंगाने स्पष्टीकरणासह अनुसूचित जाती जनजाती आयोगाच्या कार्यालयामध्ये मुंबईला मी बोलावणा धाडलेली आहे. आज तुमचे विधी अधिकारी, असेसमेंट ऑफिसर्स, ऑडिट ऑफिसर हे सगळे कोणत्याही प्रश्नाची समाधानकारक उत्तरं मला देऊ शकलेले नाही आणि अनेक पद्धतीच्या चुका अधिकाऱ्यांच्या हातून झालेल्या आहेत. अनेक पद्धतीचे ऑडिट ऑब्जेक्शन्स असल्यावर देखील त्या पद्धतीचा कोणताही कंप्लायन्स रिपोर्ट महानगरपालिकेनं संबंधित विभागाला पोचता न करणं हे देखील अत्यंत चुकीचं आहे. कोणत्याही पद्धतीचं मुवमेंट रजिस्टर, हलचल रजिस्टर देखील, नोंदवही देखील महानगरपालिकेत आढळलेली नाही. त्यामुळं येत्या भविष्य काळात या सगळ्या महानगरपालिकांनी आपल्या कामात सुधारणा केली नाही तर अनुसूचित जाती जनजाती आयोग निश्चितपणाने त्यांच्याविरुद्ध कठोर कार्यवाही करेल. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद चंद्रपूर येथे अनुसूचित जाती जनजातीच्यासाठी मूक, बधीर, अस्थिव्यंग, अंध या विद्यार्थ्यांसाठी जवळपास 10 शाळा आहेत आणि विना अनुदानित अशा 6 शाळा आहेत. या शाळांमध्ये खर्च करण्यात आलेला निधी त्याच्या संदर्भाने देखील आत्ता प्राथमिकदृष्ट्या बराच संशय त्या निधी खर्च करण्यामध्ये अनुसूचित जाती जनजाती आयोगाच्या आजच्या आढावा बैठकीमध्ये दिसून आलेला आहे. या संदर्भात देखील त्यांना मी स्पष्टीकरण मागितलेलं आहे आणि निश्चितपणे त्यांनी मुंबईच्या अनुसूचित जाती जनजाती आयोगाच्या वरळी येथील कार्यालयामध्ये आपल्या स्पष्टीकरणासह आणि शपथपत्रासह पुढच्या 15 कार्यालयीन कामकाजाच्या दिवसामध्ये हजर व्हायचं आहे. धन्यवाद.
आवास योजना असेल, शबरी आदिवासी घरकुल योजना असेल, दुर्बल घटक परिसरामध्ये करण्यात आलेली कामे किंवा विकास योजना असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधारणा योजना असेल, ठक्कर बापा आदिवासी वस्ती सुधारणा योजना असेल किंवा लाडबागे समितीच्या शिफारशीनुसार वारसा हक्क नियुक्तीचा प्रश्न असेल, अशा विविध अंगाने चंद्रपूर महानगरपालिकेचा आढावा घेताना खरं सांगायचं झालं तर अनेक पद्धतीच्या अनियमितता मला या संपूर्ण कामामध्ये आढळलेल्या आहेत. लाडपागे समितीच्या शिफारशीच्या अनुषंगाने सफाई कामगाराची राज्य शासनाने तत्कालीन वेळेला परिभाषा केलेली असताना चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये सफाई रेजा किंवा सफाई कुली अशा पद्धतीचं वर्गीकरण करत या दोन्ही प्रवर्गांमध्ये काम करणाऱ्या सफाई कामगाराच्या पाल्यांना ते सफाई कामगाराचे पाल्य नाहीत अशा पद्धतीने त्यांना लाडपागे समितीच्या शिफारशी आतापर्यंत दिलेल्या नाहीत. आणि दुर्दैवाने ही संख्या 341 अशी आहे. एकट्या 2025-26 पर्यंत एकूण 808 उद्दिष्ट आणि बांधकाम सुरू असलेल्या घरकुलांची संख्या त्यांनी 315 मला सांगितलेली आहे आणि रखडलेली प्रकरणं ही 55 अशा पद्धतीची सांगितलेली आहे. खरं तर हा गोंधळ आहे. अनेक महानगरपालिकांमध्ये, नगर परिषदांमध्ये अनुसूचित जाती जनजाती आयोगाचा उपाध्यक्ष नात्याने फिरताना या पदांतर्गत प्राप्त निधीची मोठ्या स्तरावर घोळ झालेला आपल्या निदर्शनास येत आहे. म्हणजे लिटरली जर सांगायचं झालं तर तो वारस पात्र लाभार्थी नसू देखील शकतो. अशाही लोकांना पहिला जो टप्पा आहे 1 लक्ष रुपयाचा तो वर्ग करण्यात येतो. 47 पैकी 26 सफाई कामगाराच्या पाल्यांना लाडपागे समितीच्या शिफारशीचा लाभ देत त्यांना कामावर घेण्यात आलेला आहे. परंतु पुन्हा 21 पाल्यांना मात्र, पात्र वारसदारांना मात्र कुठे ते त्यांच्या मेडिकलसाठी थांबवून ठेवण्यात आलेलं आहे तर कुठे आणखी अन्यान्य कारणानं थांबवून ठेवण्यात आलेला आहे. हा गंभीर दोष अनुसूचित जाती जनजाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने आज माझ्या समक्ष आलेला आहे आणि त्यामुळे मी आज चंद्रपूर महानगरपालिकेच्या प्रशासनाला निर्देशित केलं की आयुक्तांनी स्वतःच्या स्पष्टीकरणासह मी खरं तर आज ह्या ठिकाणी आलेलो आहे. दुर्दैवाने वेळेच्या अभावी मी आतापर्यंत महानगरपालिका चंद्रपूर आणि जिल्हा परिषद चंद्रपूर या दोनच संस्थांचा आढावा घेऊ शकलेलो आहे. महानगरपालिका चंद्रपूर याच्या अंतर्गत क्रीडा विभाग, महिला व बालकल्याण अशा विविध विभागांचा आढावा घेण्यासंबंधी आणि राज्य शासनाने निर्गमित केलेल्या अनुसूचित जाती जनजातीसाठीच्या योजनांचं अनुपालन या सर्व या संस्थांच्या माध्यमातून.